आज Dhule जिल्ह्यातल्या काही कामांची पाहणी मी केली आणि तिथला आढावा देखील घेतला आहे. विशेषतः इथली डिजिटल शाळा आणि या जिल्ह्याने डिजिटल शाळांमध्ये अतिशय चांगलं काम केलं आहे आणि त्यातनं लर्निंग आउटकम देखील त्या शाळांचं 100% झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात शिक्षणामध्ये सुधारणा ही झालेली आहे. जलयुक्त शिवारच्या अंतर्गत काही कामं मी बघितली आणि विशेषतः नरेगाच्या अंतर्गत विहीर आणि फळबाग लागवड एका शेतकऱ्याच्या शेतीवर मी गेलो, त्या ठिकाणी त्यांनी 1 एकरामध्ये डाळिंब लावलेलं आहे, फळबाग लागवडी नरेगात केली आहे आणि विहिरी नरेगात घेतली आहे आणि 14 टन त्यांना डाळिंब झाल्याचं आज त्यांनी आम्हाला सांगितलं आणि अतिशय चांगले डाळिंब त्या ठिकाणी होते. त्याप्रमाणे इथल्या संपूर्ण जिल्ह्याचा ज्या फ्लॅगशिप कार्यक्रम आहेत त्याचा आढावा देखील मी घेतला आहे. या फ्लॅगशिप कार्यक्रमाच्या अंतर्गत विशेषत्वाने स्वच्छ भारत अभियान जे आहे त्यात गेल्या वर्षभरात 50,000 टॉयलेट्स बांधले आहेत, पण अजून प्रगती करण्याची आवश्यकता आहे. आज सगळ्यांनी मिळून आम्ही ठरवलं आहे की 26 जानेवारी 2018पर्यंत हा संपूर्ण जिल्हा हगणदारी मुक्त झाला पाहिजे आणि सगळ्या क्षेत्रीय यंत्रणांनी देखील त्या संदर्भात आता तो चंग बांधलेला आहे. विशेषत्वाने वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही जलयुक्त शिवारची कामं आहेत ती कामं 20 जूनपर्यंत पूर्ण करण्याच्या संदर्भातले निर्देश आपण दिलेले आहेत आणि ते गावं वॉटर न्यूट्रल झाले पाहिजे असा देखील आपला प्रयत्न आहे. एक विशेषत्वाने सुलवाडे जामफळ ज्या योजनेने इथल्या 2-3 तालुक्यांचं पूर्ण चित्र बदलू शकतं त्या योजनेला आता केंद्र सरकार राज्य सरकारने सगळ्या मान्यता दिल्या आहे, त्याला निधीची आवश्यकता आहे. केंद्र सरकारकडे आम्ही त्याची मागणी केली आहे. आजच मी सांगितलं की जयकुमार भाऊ, मी, दादाजी भुसे आणि आमचे माननीय केंद्रीय मंत्री डॉक्टर भामरे असे आम्ही उमा भारतींना भेटून त्याला जास्तीत जास्त निधी मिळावा याकरता प्रयत्न करू आणि जे काही टार्गेट्स आता सगळ्यांना दिले आहेत मला विश्वास आहे की सगळे ते टार्गेट्स पूर्ण करतील.
सर, महाराष्ट्रात अनेक ठिकाणी.